Naad Khula रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हे पहा, आज मी बनवत आहे शिमला मिर्च टिफिनसाठी. इथे मी घेतले जिरं, कढीपत्ता, आलं लसणाची पेस्ट आणि अर्धा टोमॅटो. एकदम झटपट आणि गडबडीच्या वेळी टेस्टी आणि झटपट बनणारी रेसिपी आहे आणि मुलांनाही खूप आवडणार आहे, कारण काही मुलं शिमला मिर्च खात नाहीत, पण अशा प्रकारे एकदा ट्राय करा, खूप आवडीने खातात. त्या दिवशी मला इतकी गडबड झाली होती, अगदी दहा मिनटात मी, दहा पण मिनटं नाही, पाच ते सात मिनटात भाजी आपली रेडी झाली होती टिफिनसाठी. उठायला लेट झालं होतं, काहीच मी म्हणजे तयारी केली नव्हती. उठले एक पाच मिनटात लगेच, फक्त बी त्यातलं मी काढून घेतलं शिमला मिरचीमधून. पाहू शकता कांदा, टोमॅटो, आलं लसूण, हळद आणि थोडीशी धना पावडर, अर्धा चमचा मी आपला घरचा मसाला घेतला आहे. ह्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे दोन मिनटं, जेणे की आपले मसाले एकत्र आले पाहिजे. हे पहा, अशा प्रकारे कट करून घेतलं आहे मी शिमला मिर्च. आता याला इथे ॲड केले मी. त्याचबरोबर शेंगदाणे आपल्याला बारीक करायचे आहेत मिक्सरमधून. जास्त बारीकी केले नाही, तुम्ही पाहू शकता थोडेसे मोठोड आहेत मध्ये, आबडधोबड असे. ह्याला हा एकत्र करून घ्यायचा आहे, जेणे की आपला मसाला शिमला मिर्च एकजीव झाला पाहिजे. पाहू शकता आपली भाजी रेडी झाली आहे. दोनच मिनटं प्लेट झापलं, वाफेवर आपली भाजी येते, पाणी वगैरे काही ॲड केलं नाही. पाहू शकता एकदम रसरशीत, बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे. चला तर तुम्ही ट्राय करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.